शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर गावचा उपसरपंच गौस मोहम्मद उर्फ बरकत अनवर गवंडी याच्या घर, गोडाऊन आणि जयसिंगपूरमधील दुकानावर जयसिंगपूर पोलीस आणि निवडणूक भरारी पथकानं मंगळवारी रात्री छापा टाकला. या कारवाईत सुमारे पाऊण कोटी रुपयांची रोकड आणि गुटखा जप्त करण्यात आला. गौस मोहम्मद हा एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असून निवडणूक काळात झालेल्या या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे.
जयसिंगपूर जवळच्या संभाजीपूरमधील कचरे सोसायटीतील गौस मोहम्मद गवंडीच्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधी सुपारी, गुटखा याचा साठा करण्यात आल्याची माहिती खबऱ्यांकडून जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांना मिळाली होती. या माहितीवरून शिंदे यांनी निवडणूक भरारी पथकाला याची माहिती देत त्या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यात गुटखा आणि सुपारीचा साठा तसंच पॅकिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या मशिनरी सुद्धा आढळून आल्या. गौस मोहम्मदच्या जयसिंगपूरमधील गवंडी टोबॅको या दुकानावरही छापा टाकण्यात आला. या छाप्यावेळी एक महिला तीन बॅगा घेऊन जाताना दिसली. तिच्याकडील बॅगांची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोकड सापडली. चौकशीमध्ये रोकड सुमारे चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपये इतकी असल्याचं आढळून आलं. रोकडबाबत गवंडीकडे चौकशी केली असता त्याला समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. निवडणुकीसाठी ही रोकड आणली असावी अशी चर्चा घटनास्थळी सुरू होती. शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव, आचारसंहिता भरारी पथकाचे प्रमुख गटविकास अधिकारी विजयसिंह जाधव हे कारवाईवेळी उपस्थित होते. बेहिशेबी रोख रक्कम आयकर विभागाकडं, बेकायदेशीर गुटखा अन्न आणि औषध प्रशासनाकडं, तर सुपारीचा साठा केंद्रीय जीएसटी विभागाकडे चौकशीसाठी देण्यात आलाय.
इथं जो माल सापडलेला आहे त्याची परत आणखी दोन विभागामार्फत चौकशी होईल. एक सेंट्रल जी एस टी आहे, सुपारी हा विषय सेंट्रल गव्हर्नमेंटकडे येतो, सेंट्रल जी एस टीच्या टॅक्सेसबद्दलची चौकशी होईल आणि दुसरी फूड अँड ड्रग कडून जे काही अवैध प्रकारचे किंवा ज्याला परवानगी नाही अशा प्रकारचे कुठले उत्पादन उत्पादनं सुरू केली जातात का, विकली जातात का, तयार केली जातात का हे बघितलं जाईल.
आचारसंहितेच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम नेमकी कशासाठी वापरली जाणार होती, या रकमेचा निवडणुकीत वापर होणार होता का, याची चौकशी आयकर विभागाच्या चौकशी अहवालानंतर स्पष्ट होणार आहे असं सांगण्यात येत आहे. संशयित गौस मोहम्मद गवंडी याला जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली असून पोलीस अधिक तपास करतायत.